मराठी क्राईम स्टोरीच्या आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत एका वकील दाम्पत्याचा खून कशा पद्धतीने करण्यात आला याची एक स्टोरी, जिला रंजक म्हणावं की नाही मोठा प्रश्न आहे, कारण ही एक अभद्र आणि अंगावर शहारे आणणारी स्टोरी आहे. ज्या वकिलांनी आपल्याला न्यायालयामध्ये शिक्षा होण्यापासून वाचवलं त्यांचाच या गाड्यांनी खून केला पैशासाठी, अशी ही भयंकर स्टोरी आहे. राहुरी तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. येथील राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या वकील दाम्पत्याचा त्यांनी खून केला होता. या प्रकरणी अहमदनगर जिल्हा पोलिसांनी पाच आरोपींना अटक केलेली आहे. यातील हर्षल डोकणे हा एक आरोपी आहे जो माफीचा साक्षीदार बनलेला आहे. लोकमत न्यूजपेपरमध्ये या प्रकरणी बातमी आलेली. विशेष म्हणजे माफीचा साक्षीदार कोर्टामध्ये ज्यावेळेस माहिती देत होता त्या दरम्यान त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की वडिलांना मारले आता आम्हालाही मारा. लोकमत न्यूजपेपरमध्ये असं म्हणलेलं आहे, आरोपींनी राजाराम आढाव यांच्या डोक्यात प्लॅस्टिकची पिशवी घातली. त्यावेळी त्यांच्या पत्नी मनीषा मॅडम ओरडल्या, माझ्या वडिलांना मारले आता आम्हालाही मारा, असे त्या किरण याला म्हण म्हणाल्या. त्याच्या या विधानामध्ये आता नेमका काय हेतू होता हे तपासात पुढे येणं गरजेचं आहे. कारण तर हा फक्त दुहेरी नसून मग तिहेरी खुनाचा प्रकार आहे का? म्हणजे मनीषा मॅडम यांच्या वडिलांना याच आरोपींनी मारलं होतं का, असा एक मोठा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. या प्रकरणी राहुरी येथील हॉटेल रॉयलमध्ये आरोपींनी कट रचला होता. पैशासाठी हा ऍक्च्युली कट रचला होता. आरोपी बबन मोरे यांनी हर्षल ढोकले याला हॉटेल रॉयलवर बोलावून घेतलं होतं. तिथे त्याने पैसे दिले नाही तर वकील साहेब व मॅडमचा गेम करायचा असे ढोकणे याला सांगितले होते. त्यानुसार किरण दुशिंग, बबन मोरे, शुभम महाडिक, भैया खांदे या आरोपींनी मिळून हा अपहरणाचा कट रचला होता. त्यानुसार वकिलांचे चक्क राहुरी न्यायालयातून अपहरण करण्यात आले होते. राजाराम आढाव आणि मनीषा आढाव यांच्या खून खटल्याची जिल्हा न्यायालयात सुनावणी सुरू असून या प्रकरणी पाच आरोपींना अटक केली होती. त्यातला हर्षल ढोकणे सांगतोय की माफीचा खुनाचा गोटाक्रम कथन करताना त्यांनी जे काही सांगितलं ते अंगावर शहारे आणणार आहे. राहुरी येथील न्यायालयातून अपहरण करून वकील दाम्पत्याने पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांना मानोरी येथे नेण्यात आलं. तिथे एका बंगल्यामध्ये ते नेण्यात आलं. तिथे गेल्यानंतर मुख्य आरोपी किरण दुशिंग यांनी वकील राजाराम आढाव यांच्याकडे पैशाची मागणी केली. त्यांच्याकडे पैसे नव्हते. ते म्हटले मी कर्जबाजारी आहे, आमच्या मॅडमच्या खात्यात साठ पासष्ट हजार रुपये आहेत, ते तुम्हाला देऊ शकतात असं त्यांनी सांगितलं. त्यावेळी दुपारचे तीन वाजले. किरणने तुमच्या मेला मुलाचे मॅटर मिटवण्यासाठी पैसे द्यावेच लागतील अशी त्यांना हानमार करून मागणी केली. मात्र वकिलांनी पैसे दिले नाही. वकील दाम्पत्य पैसे देत नसल्याने आरोपींनी त्यांच्याकडे चार चाकी वाहनाची चावी नाही. मग वकील मॅडमने त्यांना ती चावी दिली. एकाने कार बंगल्याच्या पाठीमागील दरवाजासमोर आणून तिथे उभी केली. त्यात वकील दाम्पत्याला बसवले. कार ब्राह्मणी गाव शहरातील वनक्षेत्रात चारीच्या रस्त्याने निघाली. किरण दुशिंग हा कार चालवित होता. त्याने कार ब्राह्मणी येथील इंग्लिश मीडियम शाळेच्या मोकळ्या जागेत उभी केली. तिथे वकील दाम्पत्याच्या तोंडावरची पट्टी किरणने काढली व तुमच्या मुलाचे कोणतेही मॅटर नाही, तुम्ही आम्हाला किती पैसे पैसे देणार ते सांगा अशी विचारणा केली. त्यावर वकिलांनी पैसे नसल्याचे सांगितले. मॅडमच्या बँक खात्यातील काही पैसे आरोपी किशे किरणने दुसऱ्या खात्यावर ट्रान्सफर पण करून घेतले युपीआयद्वारे. त्यानंतर कार ब्राह्मणी येथील वन विभागाच्या मोकळ्या जागेत निर्जन स्थळी नेण्यात आली. तिथे किरणने पुन्हा पैशाची मागणी केली. अशी मागणी केली असता वकील साहेबांनी अरे पैसे नाही आहेत बाबा, जे काय होते ते तुला दिलेत असं सांगितलं. पण त्यांच्या त्या आरोपींना काय ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. वकील साहेब किरण मॅडमना सोडून देण्याची ते विनंती करत होते, पण पैसे द्या मग सोडतो असं किरण या म्हटला. रात्री बराच वेळ याच्यात गेला. किरणने वकील साहेब व मॅडमच्या डोक्यात प्लास्टिक पिशवी घातली आणि चिकट टेप लावून त्यांना गप्प करायला सांगितलं. असं गप्प केल्यानं साहजिक आहे त्यांना श्वासोच्छ्वास मिळाला नाही आणि त्यात त्यांचा खून झाला. मग ते मेल्याच्या नंतर यांनी आणखी पुढं काय केलं, एका हॉटेलमधून गोण्या घेऊन आले, दगड भरले, कार उमरे गावातील स्मशानभूमीच्या विहिरीजवळ घेऊन आले. वकील साहेबाचा मृतदेह त्यांनी साडीत गुंडाळला. नंतर मॅडमचा मृतदेह पण साडीत गुंडाळला. कोणी दगड भरले आणि अशी हे दगड भरलेले मृतदेह विहिरीत फेकून दिली असा साक्षीदार ढोकणे यांनी सांगितलेला आहे. तब्बल पाच लाख रुपये मिळतील असं साक्षीदार ढोकणे याला सांगण्यात आले होतं, परंतु किरण दुशिंग याने त्याला फक्त दहाच हजार रुपये दिले. त्यामुळेही तो आता माफीचा साक्षीदार बनलेला आहे. एकूण ही केस खूपच रंजक आहे, कारण वडिलांना मारले आता आम्हालाही मारा असं त्यावेळेस मनीषा मॅडम ओरडल्याचं सांगण्यात आलेलं आहे कोर्टामध्ये. पोलीस आता या प्रकरणी पुढे कसा तपास करतात याकडं अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. काही इतर अपडेट आल्या तर आपण त्यावर लक्ष ठेवूया.